रायपूर गावामध्ये आपण आता आलो आहे. रायपूर गावामध्ये समोर या ठिकाणी आपली गाडी लावली व गाडी लावून आपण आता या अशा रस्त्याने गडाच्या दिशेने जात आहे. एकदा या टेकडीला लागलो की आपण व्यवस्थित असं गडावर जायला पूर्ण वाट आहे. आपण त्या घरापाशी गाडी लावली आहे. या बाजूने सुद्धा व्यवस्थित वाट आहे, लगेच पोचून जातोय आपण. सव्वा नऊला आपण ट्रेक चालू केला आहे, आलोय आपण आता. पहिल्यांदा आपणाला किल्ल्याचे व्यवस्थित असे आता या ठिकाणावरून दर्शन होत आहे. समोर पाहू शकतो आपला किल्ला. आपण दोन टेकड्या पार करून वर आलो आहे. एक आता थोडी चाल राहिली बाकी. अशा ह्या रस्त्याने आपणाला जाऊन असे धारेने वर चढायचे. छोटेखानी किल्ला आहे, सुंदर आहे. परंतु गावापासून साधारण अर्ध्या तासात आपण या अशा खिंडीपाशी पोचून गेलो. या अडचणीवरती आल्यानंतर झाडी, अडचण म्हणजे झाडी, थोडासा घसारा इथं, सावध यायचा इथून.
मैलगड जो किल्ला आहे तो जळगाव जामोद व बुऱ्हाणपूर या दोन्ही तालुक्यांच्या बाउंड्रीवर आहे व मैलगड किल्ल्यावरची खासियत आहे तिथं मैलगड किल्ल्याचीच प्रतिमा आहे, ती त्या काळात जुन्या काळात बनवलेली.
आपण आपली गाडी ते जे गाव आहे रायपूर गाव आहे, त्या रायपूर गावामध्ये गाडी पार्किंग करून आपण एक दोन तीन चार असे छोटे मोठे डोंगर साईड साईडनं पार करत ह्या आपण बुरुजापाशी पोचून गेलो. या असा गडाचा हा दुसरा दरवाजा असावा. या दुसऱ्या दरवाजातून आपण आता गड प्रवेश करतो.
तासाच्या सोप्या चालीनंतर आपण गडावर पोहोचलेलो आहे. आता आपण आलेलो आहे मैलगड किल्ल्याची प्रतिमा जिथं त्या काळात प्राचीन दगडात कोरलेली आहे ती पाहण्यासाठी. हे पाहू शकतो इथे दोन बुरुज आहेत, हे मे बी हे दोन बुरुज असावे, हे एक बुरुज आहे मागं असावा हा, म्हणजे त्या काळात होता तिथं बुरुज असं इथं दाखवलेले. खूप सुंदर अशी प्रतिमा. हे बघा इथं पायऱ्या पाहू शकतो, अशा पायऱ्या इथून वर आलेल्या आहेत. खालून आता जिथून आलो आपण इथून असं वर असणार, हे पाहू शकतो. इथून आपण वर आलेलो आहे, आता इथून चढलेलो आहे. हा बालेकिल्ला असावा जो इकडं मागं आहे, एक पुढचे दोन बुरुज असावे. खूपच सुंदर असा एकच किल्ला आहे जिथं मी पहिल्यांदा हे बघतोय अशी प्रतिमा, ॲक्च्युअल मध्ये किल्ल्याची प्रतिमा आहे ही, खूपच सुंदर. हे मे बी पाण्याचे टाके असावे हे असे, हे खाली बाजूला आहेत ते.
आणि पायऱ्या ज्या आहेत ह्या इथून चालू होतात अशा, या अशा पायऱ्या इथे जातात व इथं युटर्न घेऊन पुन्हा असं महादरवाजापर्यंत. म्हणजे किल्ला जसा आपणाला त्या काळी बनवायचा होता, बनवणार असतील त्या पद्धतीनं केला आहे. व वर आल्यानंतर असं ह्या मार्गे जाऊन वरती जाण्यासाठी मार्ग आहे व हा बालेकिल्ल्याचा भाग आहे. आपण खालच्या गावातून आलो होतो, पूर्ण ही रेंज अशी पार करत करत गडावर पोहोचून गेलो आहे. गडावर पोहोचल्यानंतर ही जी तटबंदी आहे ही आपणाला खालच्या गावातून पाहण्यास भेटते. व आता आपण प्रथम जी पाहिली या किल्ल्याची प्रतिमा बनवण्यात आली आहे ती पाहिली व आता आपण ती पाहून बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. छोटेखानी गड आहे, अतिशय सुंदर आणि देखणा किल्ला आहे. या या किल्ल्याची खासियत ही प्रतिमा आहे ती मगाशी सांगितल्याप्रमाणे व ती पाहून आपण आता मुख्य किल्ला पाहण्यासाठी जाऊ. आपण आता या बुरुजाची बाजू पाहिली व्यवस्थित, आता इथं पाहू घेऊया एकदा याचा भाग पंच. हा दिवाळी किल्ला नसून खरोखरचा किल्ला आहे, ते बी दगडात त्या काळी कोरलेला किल्ला आहे. किल्ले मैलगडावर असणारा हा किल्ला आहे. असा हा अप्रतिम किल्ला या ठिकाणी बांधला आहे, मैलगड. हा भाग येतो बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेशचा भाग आहे.
बालेकिल्ला आहे.
हा पाण्याचा दोन टाक्यांचा पाण्याचा ग्रुप पाहिला, तसेच त्याच्या बाजूला एक हे मोठा दोन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. आपण त्या बाजूने पाहू. ते मगाशी आपण पाहिलं ते अर्धवट पाण्याचे टाके आहे.
ही सापाची कात पाहू शकतो किती मोठी आहे, म्हणजे इतका मोठा साप पण असणार.
इथे सात पाण्याच्या टाक्यांचा हा समूह आहे. लेणी सदृश आहे, त्याला खांब आहे तिथं व्यवस्थित, कारण परंतु अडचणी त्याच्यामुळे आपण जात नाही खालच्या बाजूस. व्यवस्थित पण इथं दिसतोय आपणाला. पाण्याच्या टाक्यांच्या वरच्या बाजूस आपणाला असा एक लेणी पाहायला भेटते. याला खांब आहेत, आतील बाजूसुद्धा खांब आहेत.
देवीचं मंदिर इथं एक. या लेण्याच्या बाहेरच्या बाजूस आपल्याला देवीचं मंदिर पाहायला भेटतं छोटेखानी असं इथं. आपण आता सात पाण्याच्या टाक्यांचा समूह खाली आहे व त्याच्या थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी एक देवीचं मंदिर आहे व देवीच्या मंदिराच्या या बाजूला एक दोन तीन चार पाच सहा सहा खांब टाक असणारं हे पाण्याचं टाक आहे. आपण याला लेणीसुद्धा बोलू शकतो. पुढं आपण आता जाऊ. याच्या पुढच्या बाजूस लगेच आपणाला एक पाण्याचं टाक आहे. हे अर्धवट गुहा आहे, अर्धवट गुहा हे कोरलेली.
गुहा. हा गडाचा सर्वोच्च भाग म्हणजे बालेकिल्ला आहे.
आता पूर्ण गड पाहिला व आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. वास्तू असावे गडाच्या अशा मोठ्या प्रमाणात इथं बांधकाम दिसणार असणार त्या काळी. चौथरे वगैरे भरपूर आहे तिथं. ही तटबंदी वगैरे सर्व अवशेष आता पाहिले आपण. या ठिकाणची वरून तर तटबंदी आपणाला नीट दिसत नाही. याची बघा इथं इथं पूर्ण असं खाली खडकात ही थोडीफार तटबंदी, तिथं थोडी तटबंदी आहे. गड उतरण्यास सुरुवात करत आहे.
इथं आपण पूर्ण किल्ला पाहिलेला आहे, पाहू शकतो. हे आहेत खांब, दोन खांबाचे लेणे, तिकडे सहा खांबाचे लेणे होते. असे खूप सगळे लेणे व पाण्याचे टाके आहेत गडावर. बालेकिल्ला आहे, काही तटबंदी आहे, तिकडे बुरुज आहेत दोन तीन.
पण या बाजूला थोडी सफर करून येऊ, बघू या बाजूला काही आपणाला पाहायला भेटते का. तिथं अजून दोन खांबटाके पाहायला भेटते. इथं पाहिलं तर ही दोन अशी मोठी पाण्याची टाकी खांबटाके पाहायला भेटतात. तटबंदी आहे. हा बुरुज आहे इथं मोठा बुरुज आहे हा. समोर अर्धवट इथेही पाण्याचं टाका असावं याच ठिकाणी सुद्धा. भरपूर अवशेष आहेत गडावर खूप मोठ्या प्रमाणात.
हे पाण्याचं टाका असावं याही बाजूला. आपण इथून वर गेलो टॉपला, गडाच्या वरच्या बाजूस, परंतु गडाच्या जर दोन्ही बाजूनी फिरा, हा टॉपचा भाग आहे गडाचा. हे जे पाण्याचं टाका आहे हे पाहू शकतो आपण, असं एक आहे. त्याच्या बाजूला हे जे आहे हे पूर्ण अखंड लांबपर्यंत आहे, भरपूर मोठे आहे. तर हे पाहू शकतो आपण. हे जर पाण्याचं टाकं पाहिलं तर असं लांबपर्यंत मोठं हे पाण्याचं टाकं आहे. काही ठिकाणी बुरुज तटबंदी असावी. आपण जर पाहिलं तर पूर्ण बांधकाम दिसत आहे समोर, असं पूर्ण लांबपर्यंत खूप मोठे. एक दोन तीन आणि चार, चार खांबे त्याला. वरच्या बाजूस तटबंदी केली आहे. आणि हे पाण्याचं टाकं परत एक असं, यालाही दोन दोन खांब दिसत आहेत. हे दोन पाण्याचं दोन खांबे त्या पाण्याच्या टाक्याला. असं आपणाला जवळपास आठ ते दहा पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहायला भेटतो मैलगडावर. खूप मोठा किल्ला आहे, कमीत कमी एक तासाची वेळ तरी आपणाला गड पाहण्यासाठी जाईल. ठिकाणी आपणाला असं पाण्याचं टाकं पाहायला भेटतं, हे सुद्धा सुंदर आहे. गड आता आपण पाहिला व पुन्हा या महादरवाजापाशी पोचून गेलो. आता आपण गड उतरायला सुरुवात करू. गड पाहून उतरण्याची जी मजा आहे ती खूपच वेगळी आहे. पिंडीमध्ये पोचून गेलो आपण. गड पाहून आपण दहा मिनिटात खाली उतरून या ठिकाणापर्यंत पोहोचून गेलो. येऊन गेलो आपण बऱ्यापैकी खाली. आता एक दोनच मिनिटात आपण आपल्या गाडीपाशी पोहोचून जातोय. सकाळी आपण सव्वा नऊ वाजता चालू केला होता ट्रेक, आता आपले अकरा. रायपूर गावामध्ये जर आपण आलो तर रायपूर हे गाव आपल्या जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा बुलढाणा हे शेवटचं गाव आहे. हा जो समोरचा डोंगर आहे घाट या, ह्याच्या पलीकडे गेलं की आपला एम पीचा भाग चालू होतो, बुऱ्हाणपूर एम पी.